आज आहे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतात नाही आमच्या गावातले शेतकरी हरभरं पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की राज्यात शेतकऱ्याचं हरभरा काढणे सुरू झालं तूर काढणं चालू आहे मिरच्या देखील वाळू घालण्यात चालू आहे आणि द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारीपासून तर एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही ना म्हणून काही चिंता करायची गरज नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं सांगाय झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही रा मात्र थंडी मात्र वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यात म सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे मराठवाड्यात देखील राहणार आहे कोकणात देखील राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवसमध्ये जवळ जवळपास एक फेब्रुवारीपर्यंत थंडीच राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा दिवसादेखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झूळ येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा तर शेतकऱ्याला सांगतो आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही द्राक्ष बागा व्हायसाठी आनंदाची बातमी राज्यात पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळं बागा नेमक्या काढायला आल्यात मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात द्यायचं पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान हो कोरडंच राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरण बांधलं दिलं तर लगेच उद्याच मिरची देणार आहे आता काय केलं हे राज्यात शेतकऱ्याचं चना काढणे चालू आहे तूर काढणे चालू आहे मिरच्या शेतकरी वाळू घालतात देखील काढणे चालू आहे म्हणून दररोजची दररोज अपडेट दिल्या जाईल म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज देखील हे अंदाज येत आहे म्हणून हे सांगतो कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात त्यांना ते फॉलोअर्स मिळू न्या मग माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होणे म्हणून एक माहीत असं सांगतो माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर लोक आहे ब्लॅक शेटातच आहे फोटो हे सगळ्या गोष्टी आहे आणि ज्या ज्या कंडिशनमध्ये त्या कंडिशनमधले त्या याचे फोटो टाकत असतो म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे अचानक वातावरणात बदल बदलला तर लगेच एकमेक दिलेलं आहे आणि शेतकऱ्यांना मी म्हणत होतो ना हरभरी एक पन्नास किलो पेरेल पेरत असताना तुम्हाला सांगतो प्लेट जर फेकली तर वर तरंग असा आणि याचा ज्यावेळेस काढणी होईल आता ह्या उद्या तेवीस तारखेला या हरभऱ्याला ब्याण्णव दिवस होत आहेत आणि तुम्हाला सांगतो ज्यावेळेस काढणी होईल त्यावेळेस मी लाईव्ह दाखवणार आहे उतार किती त्याला म्हणजे सोयाबीनला देखील यावर्षी सोळा क्विंटल चावरे दा झालं होतं मेहनत खूप केली तशीच हरभऱ्याला मेहनत केलेली त्याच्यामुळे हरभऱ्याला देखील उतार येणारच म्हणजे एक सुरुवातीला पीक करताना ठरीत असतो ते येणारच फक्त निसर्गानं थोडं मागा पुढं केलं तर त्याच्यात थोडं